सत्तांतर, पक्षांतर अशी अनेक घटना महाराष्ट्रातील जनतेने 5 वर्षात पाहिल्या. यांच्यासोबत कधी सत्तेत बसणार नाही असे म्हणणारेही खुर्चीला खुर्ची लावून सत्तेत बसले. मग सत्तेसाठी जमवलेली वेगवेगळी समीकरणं, युती, आघाडी आणि लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं आणि जागांसाठी उमेदवारांची नावे पुढे आली. इच्छुक असलेले उमेदवार नाराज होणार हे चालायचंच. कोणाला तरी तिकीट मिळालं म्हणजे दुसऱ्याला त्याच्या इच्छेवर पाणी सोडावे लागणारच, हे साधं गणित. पण हे दिसतं तसं सोपं असतं व्हय कुठं? या निवडणुकीत पक्षांतर वाढली. केवळ भाजपमध्येच नेते व इच्छुक गेले असे नाही, तर त्या त्या मतदारसंघातील नेत्यांनी आपली जमेची बाजू बघून नवे जुने पक्ष निवडले. पक्षांतर केलेल्या लोकांना उमेदवारी मिळालीच असे नाही. काहींना झटकीपट मिळाली तर काही समीकरणं जुळवण्यासाठी या पक्षातून त्या पक्षात गेले. यामध्ये कोणाकोणाला तिकीटं मिळाली हे आपण पाहू. कोरोना काळात चर्चेत असणारे पारनेरचे आमदार Nilesh lanke. Nilesh lanke हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते. पुढे अजित पवार व शरद पवार असे दोन गट पडल्यावर अजित पवार गटात गेले. काही दिवसांपूर्वीच त्यांनी आमदारकीचा राजीनामा देऊन शरद पवार गटात प्रवेश केला. प्रवेश केल्यावर त्यांना अहिल्यादेवीनगरमधून लोकसभेसाठी उमेदवारी मिळाली. अकलूजच्या मोहिते घराण्यातील धैर्यशील मोहिते पाटील. माढ्यात जागेचा तिढा बरेच दिवस चालू होता. अखेर भाजपने रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी जाहीर केली. यामुळे नाराज झालेले धैर्यशील मोहिते पाटलांनी भाजपच्या पदाचा व सदस्यत्वाचा राजीनामा दिला. मोहिते पाटील व शरद पवार यांच्या भेटीच्या चर्चा सुरू झाल्या आणि मोहिते पाटलांनी शरद पवार गटात प्रवेश केला. शरद पवार गटाकडून माढा लोकसभेसाठी त्यांना उमेदवारी जाहीर झाली. शिवाजीराव आढळराव पाटील. शिवसेना पक्षाकडून त्यांनी लोकसभा लढवल्या. शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतर शिवाजीराव आढळराव पाटील शिंदेकडे गेले. शिरूर लोकसभेसाठी ते फिक्स उमेदवार होते ते सर्वांना ठाऊक. मात्र युतीत ही जागा कोणत्या पक्षाकडे जाणार हे ठरायचे होते. लोकसभेसाठी ही शिरूरची जागा अजित पवार यांच्याकडे गेली. मग आढळरावांनी शिंदेसोबत बोलून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला व त्यांना तेथील उमेदवारी मिळाली. काँग्रेसचे उमरेडचे आमदार राजू पारवे. रामटेक लोकसभेची जागा महायुतीत शिंदेंच्या शिवसेनेकडे गेली. राजू पारवे यांनी काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिला व शिवसेनेत प्रवेश केला. रामटेकच्या राखीव मतदारसंघासाठी शिवसेनेने राजू पारवे यांना उमेदवारी जाहीर केली.
तुळजापूरचे भाजपचे खासदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी Archana Patil. Archana Patil यांनी राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटात प्रवेश केला. पुढे 3च दिवसात त्यांना राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी जाहीर झाली. बीडमधील राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे. बजरंग सोनवणे हे एकेकाळी धनंजय मुंडे यांच्या जवळचे कार्यकर्ते म्हणून ओळख होती. सोनवणे हे साखर कारखानदार आहेत. बीडच्या जागेसाठी ज्योती मेटे की आणखी कोण उमेदवार असणार याची चर्चा सुरू होती. बजरंग सोनवणे यांनी शरद पवार यांच्या गटात प्रवेश केला. मग त्यांना बीडमधून पंकजा मुंडेंच्या विरोधात लढण्यासाठी उमेदवारी मिळाली.